रामकृष्ण हरी मंडळी, येत्या 6 जुलैला आहे आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या काळामध्ये विष्णू तत्व हे हजार पटीने कार्यरत असतं आणि या काळामध्ये जर आपण काही उपाय केले तर त्याचा लाभ हा आपल्याला नक्कीच मिळत असतो. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला येथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक विठ्ठल नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून पूर्णब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा 800 वर्षांपेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. आता आपली आजी आपल्याला नेहमी सांगायची की अगदी आपल्याला कोणताही उपवास व्रत करणे शक्य नसेल तर फक्त आषाढी आणि कार्तिक एकादशींचं व्रत आपण आवर्जून करावं. कारण की जरी या दोन एकादशी केल्या तरी पण आपल्याला संपूर्ण एकादशी केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतामध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच आपण हे व्रत केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. तसेच आपल्या ज्या काही अडचणी असतात तर त्या देखील दूर होण्यास मदत होत असते. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जल तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एक भुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णू देवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा देखील लावावा. आता या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे किंवा जी काही इडापिडा आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. भरपूर वेळा आपल्या घरातील व्यक्ती खूप मेहनत करत असतात, खूप कष्ट करत असतात, पण त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही. तसेच मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल तर त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही. कितीही मेहनत करा, कष्टाचे फळ मिळत नाही. अशा अनेक अडचणी आपल्या घरात असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका.
आता या एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. या दिवशी सर्वात प्रथम उठल्यावरती आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा अगदी जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. आता या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता ही दूर होणार आहे. पण त्याचसोबत आपण तुळशीची देखील या दिवशी पूजा करणे अत्यंत गरजेचं आहे. तुळशीला विष्णुप्रिया देखील म्हटलं जातं, कारण की भगवान विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. अगदी तुळशीपत्राशिवाय ते नैवेद्य देखील ग्रहण करत नाही. तर आपण या दिवशी तुळशीजवळ अगदी रांगोळी काढायची आहे. तिथे अजिबात केर कचरा नसावा याची काळजी घ्यायची आहे. माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. तसेच या दिवशी तुळशीपत्र तोडायचं नाही, पण तुळशीची पूजा या दिवशी आपण आवर्जून करायची आहे. तुळशीसमोर आपण शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तसेच तुळशीला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे कच्चं दूध आणि हळद आपण तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला अर्पण करत असताना आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्याचसोबत आपण तुळशीसमोर प्रार्थना देखील करायची आहे. अगदी तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल देखील बोलू शकता आणि तिथे बसून आपण विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे किंवा अगदी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील 108 वेळा करू शकता. यामुळे आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे. आता अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी या वस्तू टाकायच्या आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. तसेच या वस्तू टाकत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करणे देखील अत्यंत गरजेचं आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि तुम्हाला अशा ठिकाणी जाणे शक्य होत असेल तर अशा ठिकाणी जाऊन जरी तुम्ही आंघोळ केली तरी पण चालेल. आता सर्वात प्रथम या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे. थोडंसं मीठ घ्यावं. आता जेव्हा पण आपले हातपाय दुखत असतात किंवा आपण आजारी असतो तेव्हा देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकत असतो. मिठाचं पाणी त्वचेच्या निर्जीव पेशींना दूर करण्यास मदत करतं. रोज या पाण्याने आंघोळ केल्यास अगदी त्वचा मुलायम आणि चमकदार दिसेल. तसेच मिठाच्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, कॅल्शियम, सोडियम सारखे मिनरल्स असतात. हे त्वचेच्या छिद्रामध्ये जाऊन स्वच्छता करतात. याने स्किन इन्फेक्शन होण्याचाही धोका कमी होतो. मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने हाडांमध्ये होणाऱ्या वेदनांपासून बचाव होतो. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. भरपूर वेळा आपल्याला वाटते की आपल्याला नजरबाधा झालेली आहे किंवा अगदी मुलं देखील सारखी चिडचिड करतात किंवा अगदी रडतात, तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी मुले मोठे असतील किंवा अगदी तुम्ही ज्येष्ठ आहात तरीसुद्धा तुम्ही हा उपाय आवर्जून करायचाच आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडं मीठ टाकायचं आहे.
त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. आता हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता घरामध्ये जर तुमचे हळकुंड असेल तर हळकुंड मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि ती हळद तुम्ही टाकू शकता किंवा बाजारातून आणलेली हळद टाकली तरी पण चालेल. आता हळद टाकल्यानंतर आपल्याला 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, कारण की या दिवशी गंगा नदीमध्ये स्नान करणे याला खूप महत्त्व आहे आणि आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथून तुम्हाला गंगाजल सहज मिळून जाईल आणि जर मिळालंच नाही तर अशा वेळेस आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावं, गंगा नदीचं स्मरण करावं आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता आपण मीठ टाकलेलं आहे, तसेच 2 थेंब गंगाजल देखील टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे. आता थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि काळे तीळ आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. काळे तीळ आपला कालसर्पदोष दूर करण्यास मदत करत असतात. त्याचसोबत आपण आवळ्याचा रस देखील टाकायचा आहे. आवळ्याचा रस देखील जिथे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथून सहज मिळून जाईल. आवळ्याचा रस मिळालाच नाही तर अशा वेळेस आवळ्याची पाने देखील तुम्ही टाकू शकता. आणि आवळ्याचा रस आणि आवळ्याची पाने जरीही मिळाली नाही तर आपण एक तुळशीची वाळलेली काडी घ्यायची आहे आणि ही तुळशीची वाळलेली काडी आपण पाण्यामध्ये फिरवून घ्यायची आहे किंवा अगदी पाण्यामध्ये टाकली तरी पण चालेल. तुळशीची वाळलेली काडी अगदी तुम्हाला अगोदरच्या दिवशी तोडून ठेवता आली तर तेव्हाच तुम्ही तोडून ठेवावी, कारण की एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र हे तोडत नाही, तसेच कोणत्याही झाडाची हत्या देखील करत नाही. आणि जर आपल्याला तुळशीची काडी घेणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही अगदी तुळशीपत्र देखील घेऊ शकता. अगदी तुम्ही खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल, कारण की तुळशीपत्र हे कधीही शिळं होत नाही. त्यामुळे असे 2 तुळशीपत्र आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचे आहे. त्यानंतर आणखीन एक वस्तू टाकायची आहे तर ते म्हणजे कच्चं दूध. आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध मिसळल्याने तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि तुमची शारीरिक ऊर्जा वाढते. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते, तुमचे वय वाढते आणि तुमचे शरीर देखील निरोगी होते. तसेच आपले ग्रह जे काही आहे तर ते बळकट होण्यासाठी या सर्व वस्तू तुम्ही या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे आणि यानेच आपण आंघोळ करायची आहे. आता आंघोळ करत असताना किंवा या वस्तू टाकत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करणे देखील अत्यंत गरजेचं आहे. आता या मंत्राचा तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता किंवा हा मंत्र लिहून घेतला तरी पण चालेल. अत्यंत साधा आणि सोपा असा मंत्र आहे. लहान मुलांना म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस अगदी आईने जरी हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. तर तो मंत्र असा आहे की गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. मी परत एकदा मंत्र सांगते. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपण अंघोळ करताना या मंत्राचा जप करायचा आहे आणि या दिवशी अंघोळ झाल्यानंतर आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करावे. पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग आपण वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.